सुरवर ईश्वर वरदे.
नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे पंती पौर्णिमेच्या दिवशीचा. व्हिडिओ टाकायला जरा उशीर झाला, त्याचं कारण समजेलच तुम्हाला पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग दाखवते मी तुम्हाला पंती पौर्णिमा कशा प्रकारे केली ते. तसेच पंती पौर्णिमा आपण का करतो, त्याचे काय महत्त्व आहे हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तरी आम्ही कापसाच्या वाती आणल्या दोन बंडल आणि मी ह्या तुपात भिजत टाकते. रोहिणीच्या वाटीचे एक आणि माझ्या वाट्याचे एक, दोन वाटी ह्या डब्यात ठेवल्या आहे आणि तूप वितळवून घेते आणि ह्या वाती मी तुपात भिजत टाकते. तर तूप छान मी गॅसवर वितळवून घेतलं आणि आता या पद्धतीने तूप मी ह्या संपूर्ण वातींवर टाकून देते आहे. चार तास अगोदर भिजत टाकल्या मी. दुपारी मी चार वाजता ह्या वाती भिजत टाकल्या, पाहू शकता तुम्ही. कारण आज आहे पंती पौर्णिमा आणि पंती पौर्णिमाच्या दिवशी ह्या वाती सुहासिनींनी जाळायच्या असता. हा व्हिडिओ मी तसा तेव्हाच बनवला, पण व्हिडिओमध्ये जरा प्रॉब्लेम झाला होता. मला सीमाताईंनी कमेंट करून सांगितलं की व्हिडिओ खराब झाला आहे, त्यामुळे मी टाकलेला व्हिडिओ परत डिलीट करून टाकला आणि आता मी हा परत नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला, याप्रमाणे ना संपूर्ण वाती ना अशा तुपामध्ये पूर्णपणे भिजवून घेतलं आहे बघा. आणि आता ह्या वाटीना मी तीन ते चार तासासाठी छान भिजू देते. आणि चार तास झाले वाती भिजवून. आता संध्याकाळचे आठ वाजले. मी दुपारी चार वाजता वाती भिजत टाकल्या होत्या आणि वाती छान भिजल्या आहे. आता मी वाती जाळण्याची तयारी केली आहे. तर एका ताटामध्ये मी पंती लावून घेतली आहे, दूध घेतलं आहे, फुलं घेतले, हळदी कुंकाची कोयरी वगैरे घेतली आहे. पूजेची सर्व ताई तयारी केली आणि मी बाहेर तुळशीजवळ ह्या वाती जाळायला बसली आहे. तर हे बघा, पाहू शकता तुम्ही, ह्या पूजेला विशेष काही लागत नाही. तर पंती पौर्णिमा असल्यामुळे रोहिणीने छान रांगोळी काढली होती, पण गिरिजाने ती रांगोळी पुसून टाकली आमच्या. आणि पोर्चमध्ये मस्त सर्वीकडे पंत्या वगैरे लावलेल्या आहे. तर इथे तुळशीजवळ आम्ही पंतीमध्ये ह्या वाती काढून ठेवल्या आणि त्याच्यावर अक्षदा, हळदी कुंकू, फूल अर्पण केलं आणि मनोभावे पूजा वगैरे केली, नमस्कार केला. मी जशी पूजा केली तशीच रोहिणीने पण केली आणि नंतर आम्ही ह्या वाती पंतीच्या साहाय्याने पेटवून दिल्या. हे बघा. तर एकादशीपासून तुळशी विवाह चालू झालेला आहे आणि आज तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे. पंती पौर्णिमेच्या दिवशीपर्यंत तुळशी विवाह चालतो. तर आमच्या शेजारी तुळशी विवाह पण आहे, त्याचा आवाज तुम्हाला मधून मधून येत असेल. तो आवाज मी इथे म्यूट केला आहे आणि नंतर मी व्हिडिओमध्ये आवाज टाकला आहे. तर या पद्धतीने आम्ही फूल अक्षता अर्पण केल्यानंतर मनोभावे नमस्कार केला आणि वाती पेटवून दिल्या. ते बघा, माझ्यासोबत रोहिणी आहे आणि गिरिजा पण आहे.
तर या प्रकारे पंती घेऊन आम्ही वाती पेटवून दिल्या. तर पंती पौर्णिमा म्हणजेच देवदिवाळी पण याला असं म्हणतात, कारण आज न नारायण आणि भगवान शंकर यांची आज भेट होती, हरिहर भेट होते. त्याच्यामुळे या पंती पौर्णिमेला देवदिवाळी असेही म्हणतात. तर ती कथा अशी आहे की आपल्या सृष्टीची निर्मिती ब्रह्मा विष्णू महेश यांनी केलेली आहे. म्हणूनच ब्रह्मा विष्णू महेश यांना आदी अनादी आणि अनंत असं म्हणतात. तर ब्रह्मदेवाने प्रथम सृष्टीची निर्मिती केली म्हणून त्यांना आदी म्हणतात. तर नारायण म्हणजेच भगवान विष्णू यांनी पृथ्वीच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांच्यावर घेतली, त्यांना अनादी म्हणतात. तर महेश म्हणजेच भगवान शंकर यांनी पृथ्वीची सृष्टी शेवटपर्यंत नेण्याची जबाबदारी घेतली म्हणून त्यांना अनंत असं म्हणतात. तर प्राचीन काळी सत्ययुगामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जाण्यासाठी पाताळ लोकात जातात आणि त्यावेळेस ते त्यांची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवून जातात. आणि याच संधीचा फायदा घेऊन त्रिपुरासूर नावाचा राक्षस पृथ्वीतलावर संहार करतो आणि पृथ्वीवर लोकांना खूप त्रास देतो. परंतु त्यावेळेस भगवान शंकरांनी पृथ्वीची सृष्टीची जबाबदारी, पालनपोषणाची जबाबदारी घेतलेली असते. त्यामुळे भगवान शंकर त्रिपुरासुराला युद्धासाठी आवाहन करतात आणि युद्धामध्ये ते त्याला ठार करतात. त्यामुळेच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे. तर भगवान विष्णू यांचा योगनिद्रेचा कालावधी हा चातुर्मासामध्ये सुरू होतो, म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतचा हा कालावधी असतो. आणि याच दिवशी भगवान नारायण योगनिद्रेतून बाहेर येतात आणि भगवान शंकर यांची भेट घेतात, म्हणून या दिवशी हरिहर भेट होते असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशी असेही या दिवसाला म्हटले जाते. तर रात्री बारा वाजता आपणा सर्वांना तर माहितीच आहे, भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि भगवान शंकरांना बेल अतिशय प्रिय आहे. तर आज रात्री बारा वाजता भगवान विष्णूंना बेल व्हायचा तर भगवान शंकरांना तुळस व्हायची. एरवी कधीही भगवान विष्णूंना बेल वाहू नये तर भगवान शंकरांना तुळस ही अर्पण करू नये. तर आज मात्र आठवणीने हे करायचे, त्यालाच हरिहर भेट असे म्हणतात. तर असा हा आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो, म्हणूनच याला देवदिवाळी असं म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचे महत्त्व आहे. तर दिवसभर मी जे केलं त्याची शूटिंग तुम्हाला नाही दाखवली, ते या पद्धतीने बघा. माझ्या वाती पण छान जोरात पेटलेल्या आहे आणि वाती पेटत असताना माझं गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या, महादेवाची भजनं अशी चालूच होते. त्वं वाङ्मयसि त्वं चिन्मय त्वम् आनन्दमयसि द्वितीयसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयसि. सर्वं जगदं तत्त्वजायते सर्वं जगदं तैलसिष्ठति सर्वं जगदं तैलमिष्यति. त्वं भूमिरापो नलो नलो निपातं चत्वारि वाक्पाणि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारत्रयात्मकः त्वं योगिनाय ध्यायति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् अग्निस्त्वं सर्वं गणाधिपूज्यम् उच्चाय वर्णायतनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलिसुतं.
प्रणिती बाय तांदूळ खाली याच्यातले.
तारणतरुण स्वरूपं गकारो पूर्वरूपं अकारो मध्यम रूपम अनुस्वार शब्दरूपं बिंदुरूपं नादं संधानं सहिता शेषा गणेश विद्या गणक ऋषी गायत्री छंदा.
भूत घालून आली बरं का तुला. तो पाहतोय गंमत तुझी. ते बघ गंमत पाहतोय ते बघ.
तर तेजस व गल्लीमध्ये म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये बरेच मुलं फटाके वगैरे वाजत होते. शेजारी तुळशी विवाह चालू होता, त्यामुळे बराच गोंधळ होता. त्यामुळे मी तो सर्व आवाज म्यूट केलेला आहे. आणि गिरिजाची पण मस्ती चालूच होती, तिची मधून मधून बडबड चालूच आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. वाघाचे आसन गळा सर्पांच्या माळा, वाघाचे आसन गळा सर्पांच्या माळा, जटेमधुनी गंगा मा विवाहे जुळजुळा, जटेमधुनी गंगा मा वाहे जुळजुळा, धाव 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 ईश्वरा पाव शंकरा, घेऊन मला सायवश शिव शंकरा, घेऊन मला सायवश शिव शंकरा. पुढे अशा प्रकारे वाती जळत असताना मी महादेवाचे पण बरेच भजनं वगैरे म्हटली. ह्या वाती संपूर्ण जळू द्यायच्या असतात. पूर्ण जोपर्यंत त्या जळत आहे तोपर्यंत जळूनच द्याव्या लागतात. आणि तोपर्यंत आपल्याला असं बाहेर तुळशीजवळ किंवा आपण जर समजा मंदिरात वगैरे गेलं असेल तर तिथे थांबून राहावं लागतं आणि देवाचं जे आपल्याला येत असेल आपल्या पद्धतीने ते म्हणायचं. परंतु मी गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, महादेवाची भजनं, नित्यपाराच्या बेचाळीस ओव्या, अजूनही मला जे जे काही काही येतं ते ते बरंच काही काही म्हटली.
ते बघ किती कच्चे अजून.
तर अशा प्रकारे आमच्या वाती भरपूर पेटल्यानंतर ना त्याला थोडंसं उलटंपालटं करून दिलं, कारण आहे ना त्यामध्ये ना थोड्याशा हे राहून जात्या, म्हणजे जळायचं बाकी राहून जातं. तर या पद्धतीने मी दोन्ही काटा चम दोन्ही काटा चमचे हातात धरले, त्याच्या सहाय्याने मी ह्या वाती अशा उलट्या पालट्या करून घेतल्या आहे.
तेजस
हम्म.
मी पूजा करते
आणि ते करून रे तेजस एवढं चालतं ना आपलं दरवर्षी. असं जे जसं मारून तसं तसं ते फुलतं.
हा का?
अशा प्रकारे वाती पूर्ण भिजल्यानंतर त्या फूल घेऊन दुधाच्या फुलाच्या साहाय्याने दुधाने भिजवायच्या असतात. त्या पद्धतीने आम्ही केलं. नंतर परत हळदी कुंकू अक्षता वाहिल्या, नमस्कार केल्या आणि नंतर आम्ही आरती केली. तर आम्ही गणपतीची, देवीची आणि भगवान शंकरांची आरती घेतली आहे आणि शेवटी कापुराची पण आरती घेतली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
हे बाप्पा करायचा आपल्याला, बाप्पा बाप्पा करायचा आहे बघ, बाप्पा बाप्पा कर, टाय वाजव.
सुख
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
सुरवरेश्वर दैतारक
सुरवरीश्वर दैतारक संजीवनी, जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी दाता
प्रसन्न होसी मुखासी देव
तोडी भोपाश अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तनय झाला पद पंकज.
तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविला नरहर.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, जय दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर गौरा जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले ती कापरासारखे मन माझे निर्मळ राहू, सुगंध माझ्या दरवळ राहू दे.
देवी जय देवी जय महिषा गौरा जय देव जय देव.
धूप दीप झाली आता कापूर आरती, आता कापूर आरती. सिंहासनी आरूढले जानकीपती, जानकीपती राम अयोध्यापती राम.
आणि आरती झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला आणि घरात जाऊन आम्ही जेवण वगैरे केली. गिरिजा खूप त्रास देत होती, त्यामुळे पुढची शूटिंग नाही घेता आली. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ टाकायला जरा उशीर झाला, तसं मी काल व्हिडिओ टाकला होता, परंतु ना तो खराब झाला. सीमाताई भागवत या माझ्या खरंच खूप खरंच खूप धन्यवाद ताई तुमचे. त्यांनी मला लगेच कमेंट करून सांगितलं, तेव्हा मी व्हिडिओ पूर्ण चेक केला आणि मग मी व्हिडिओ डिलीट केला आणि आज परत नवीन व्हिडिओ बनवला आणि नवीन व्हिडिओ टाकला मी. चला तर मग परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.